अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
पंधरा हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय हा जाहीरनाम्यामध्ये आहे. तिकडे तुम्ही साधारणतः विरोधी महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा पाहत आहे तो जाहीरनामा फसवा आहे, लक्षात घ्या. पण मला एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगावी वाटते की दिला शब्द पाळण्याची संस्कृती या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेने निर्माण केली आणि तो शब्द उद्याच्या काळात प्रमाण मानून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे विराजमान होतील. आणि मला वाटतं या साधारणतः मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये या साधारणतः ग्रामदैवताकडे आम्ही हीच अपेक्षा करतोय आणि ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी चंद्रदीप नरकेना वाजत गाजत महाराष्ट्राच्या त्या भवनामध्ये तुम्ही पाठवावं एवढी विनंती करतो. कोणत्याही आमिषाला, कोणत्याही साधारणतः अर्थकारणाला बळी पडू नका. उद्यापासून कदाचित साधारणतः लक्ष्मी सोन पावलानं घरामध्ये आली, जर कुणी साधारणतः द्यायला लागला तर अजिबात नाकारू नका, कारण तुमचाच किस्सा मारून साधारणतः त्यातलेच पाचशे हजार तुम्हाला मिळणार आहेत. जर कुणी एखादा शपथ घ्यायला लागला तर शपथ देताना एवढंच म्हणायचं, खोटी खोटी शपथ घेतोय, लक्ष्मी आली या, तिला नाकारणार आम्ही नाही, हे मनामध्ये म्हणायचं. पण गड्यांचं खिसं जेवढं लुटता येतील तेवढं लुटायचं, हेही लक्षात घ्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.